भाग्याने होईल काम, निर्णयावर राहा ठाम. तोल राखणं हेच आयुष्याचं कसब आहे. पण लक्षात ठेवा की तोल राखताना स्वतःला विसरू नका. ही बाब तूळ राशीच्या जातकांनी या काळात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. तूळ राशीच्या जातकांना छान आयुष्य आणि सुंदर गोष्टी आवडतात. महत्त्वाची बाब म्हणजे या महिन्यात तुमच्यासाठी गोष्टी अजून सुंदर होणार आहेत. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण ऑगस्ट 2025 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात तूळ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत आणि सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टिकोनातून हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले हे तुम्ही आम्हाला कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. म्हणजे आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता तूळ रास ही नेहमीच चार्मिंग, शांत आणि बॅलेन्स साधणारी आहे. या महिन्यात जेव्हा तुमचे राशीस्वामी भाग्यस्थानात आणि त्यानंतर कर्मस्थानातून प्रवास करणार आहे तेव्हा स्वतःच्या बाजूने ठामपणे उभं राहायला शिका. लोकांचं म्हणणं ऐका आणि शेवटी निर्णय तुमच्या मनाने घ्या, हा सल्ला देण्यात येत आहे. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता तूळ राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते धनेश आहेत. मंगळदेव या काळात तुमच्या व्ययस्थानात विराजमान आहे. विशेष बाब म्हणजे संपूर्ण महिना ते तिथे राहणार आहे. पैशांचं येणं जाणं सुरू राहील, मात्र बचत होईलच याची शाश्वती देता येत नाही. कुटुंबातील गोडवा टिकून राहील. मध्यम मार्ग काढण्यात तुम्ही नेहमीच यशस्वी होता. तुमची वाणी अत्यंत मोहक आहे, मात्र जेव्हा तुम्ही बोलता तेव्हा लोकांना प्रश्न पडतो की हे खरंच आहे का? कारण अति गोड बोलल्यावर लोकांचा तुमच्याविषयी गैरसमज होतो, म्हणून त्या दृष्टीने योग्य काळजी घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता परिश्रमेशाची दृष्टी तुमच्या परिश्रम स्थानावर आहे, अर्थात परिश्रम करावे लागतील. बॉसच्या नजरेत तुम्ही सुपरस्टार असाल, मात्र सुपरस्टारला देखील शूटिंग करावी लागते, त्यासाठी परिश्रम घ्यावे लागतात. थोडक्यात परिश्रमाला पर्याय नाही. या काळात तुमच्यासाठी लहान मोठ्या प्रवासाचे अनेक योग निर्माण होतील. भावंडांसह, मित्रांसह विविध विषयावर चर्चा रंगेल. नेहमीप्रमाणे चर्चेत मध्यस्थ तुम्हीच व्हाल. थोडक्यात हा महिना तुमच्यासाठी परिश्रमाचा असेल, म्हणून सगळं लक्ष परिश्रमावर केंद्रित करा.
वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता वास्तूमध्ये काही बदल संभवित आहेत. नवीन रंग, नवीन सजावट किंवा एखादा नवीन झाडाची लागवड अशा पद्धतीने तुम्ही घरामध्ये बदल करणार आहात. आईसोबत छान गप्पा गोष्टी रंगतील. गाणी ऐकणं ही या महिन्यातील तुमची विशेष आवड राहील. गाणी ऐकताना तुम्ही केव्हा हरवून जाल हे तुमच्या लक्षात येणार नाही. यातच तुमचं सुख देखील असतं. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता शिक्षणात अडथळा येणं किंवा अभ्यासासाठी बसल्यावर इतर कामं आठवणं हे सातत्याने घडेल. मात्र आपलं लक्ष विचलित होऊ देऊ नका. संपूर्ण लक्ष अभ्यासावर केंद्रित करा, ते तुमच्यासाठी दीर्घकालीन लाभदायक राहील. संतती तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करेल, मात्र त्यांना समजून घ्या. प्रेमात गैरसमज होण्याची शक्यता आहे, त्या दृष्टीने योग्य ती काळजी घ्या, हा सल्ला देण्यात येत आहे. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता या काळात तुमचं आरोग्य सर्वसामान्यपणे ठीक राहील, परंतु संधिवाताचा त्रास होऊ शकतो. हाडदुखीसारखे प्रश्न निर्माण होऊ शकतात. वजन वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. मानसिक तणाव वाढू शकतो. आर्थिक प्रेशर तुम्हाला जाणवेल, मात्र हळूच मार्ग देखील सापडेल. शत्रू आणि स्पर्धक तुमच्या बाबतीत बोलत राहतील, मात्र तुमचं हसू त्यांच्यावर भारी पडेल, त्या गोष्टीची तुम्ही अधिक चिंता करू नका. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता जे तूळ जातक नोकरी करत आहेत त्यांच्यावरील जबाबदाऱ्या वाढणार आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे तुम्ही देखील मोठ्या आनंदाने त्या जबाबदाऱ्यांचा स्वीकार कराल. मात्र काही वेळाने तुम्हाला राग देखील येईल की मी एकटाच सर्व का करू? व्यावसायिक जातकांना नवनवीन कल्पना सुचतील. तुम्ही विचारांमध्ये राहाल, बऱ्यापैकी नवीन कल्पनांचा अभ्यास कराल आणि कदाचित पुढील महिन्यात त्यावर प्रत्यक्ष कार्य देखील कराल, म्हणून या काळाचा लाभ घ्यावा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता तूळ राशीसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास भाग्यस्थानात तुमचे राशीस्वामी आणि गुरुदेव दोघं विराजमान आहेत, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो, कारण त्यामुळे तुमचं भाग्य प्रबळ झालेलं आहे. कर्मस्थानात बुधादित्य योग निर्माण झाला आहे, तर षष्ठ स्थानात तुमच्यासाठी राजयोगकारक असलेले शनिदेव विराजमान आहे. असे अनेक शुभसंकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. त्यांच्यापासून शुभ परिणाम प्राप्त होतील. भाग्याचं सहकार्य प्राप्त होणार आहे, म्हणून निर्णयावर ठाम राहा. शेवटी तुमचा निर्णय योग्य असल्याचं सिद्ध होईल हे लक्षात घ्या. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता जसं मी तुम्हाला आताच सांगितलं की तुमच्या कर्मस्थानात बुधादित्य राजयोग निर्माण झाला आहे, त्यामुळे अनेक लोक तुमच्यावर अनेक जबाबदाऱ्या टाकतील, मात्र तुम्हाला शक्य होईल तेवढ्याच जबाबदाऱ्या स्वीकार तुम्ही करा.
योग्य वेळाला नाही म्हणायला शिका हा सल्ला देण्यात येत आहे. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता या काळात तुम्हाला निश्चितपणे लाभ होतील. तुमच्या नवनवीन ओळखी होतील, इच्छापूर्ती घडून येईल. महिन्याचा दुसरा पंधरवाडा विशेष लाभाचा आणि इच्छापूर्तीचा ठरेल, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या आणि जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी या महिन्यात परदेशगमनाचे अनेक संकेत आहेत. फिरण्यासाठी, कामासाठी तुम्ही परदेशात जाऊ शकतात, प्रवास करू शकतात, अनपेक्षितपणे खर्च निर्माण होऊ शकतात. एखादी वस्तू पाहून मला ही हवीच अशी भावना तुमच्या मनात निर्माण होईल. मात्र वस्तू खरेदी केल्यानंतर तिची उपयोगिता तेवढी जाणवणार नाही, म्हणून बजेट सांभाळा, विचारपूर्वक करा असा सल्ला देण्यात येत आहे. आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे तर काही संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. हे मुख्यतः चंद्राच्या गोचरवरून ठरत असतं. चंद्राचं गोचर 4, 8, 12 या स्थानांमधून असताना मानसिक अस्वस्थता, चिडचिड, उदासीन, भीती अशा भावना वाढतात. तर 1, 5, 9 या स्थानांमध्ये असताना मानसिक स्थैर्य, उत्साह, समाधान अधिक दिसून येतं. परंतु या वर्षातील मोठ्या ग्रहांची स्थिती पाहता गुरुदेवांची अतिचार गती, वक्री अवस्थेतील शनिदेव, राहू केतू त्रासदायक अंशावर असल्यामुळे चंद्र वारंवार पापग्रहांच्या दृष्टीत येत आहे. परिणामी मानसिक अस्वस्थता वाढते. चंद्र जरी 1, 5, 9 स्थानांमध्ये असला तरी मानसिक स्थैर्य कमी होतं, म्हणून केवळ चंद्रगोचर पाहून उपाय पुरेसे होत नाही. सध्या जास्त व व्यापक उपाय आवश्यक आहे. त्या दृष्टीने तूळ राशीसाठी महिन्यातील 2, 12, 20 हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशाचे आहेत. तर 9, 18, 27 तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या जाणवतील, म्हणून तशी मानसिकता तयार करून वाटचाल करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. सध्या गुरुदेव अतिचार गतीत आहेत, शनिदेव वक्री अवस्थेत आहे, त्यामुळे श्रावण आणि ऑगस्टमध्ये काही विशेष उपाय करणं सर्वांसाठी अत्यंत आवश्यक ठरेल. त्यातून धार्मिक मानसिक ऊर्जा वाढण्यास मदत होईल. विशेषतः श्रावण महिन्यात सर्वांसाठी सामायिक उपाय म्हणून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. श्रावणात दर सोमवारी शिवलिंगावर पाणी, दूध, मध, बेलपत्र अर्पण करा. गरजवंतांना अन्नदान करा. विशेषतः गुरुवारी अन्नदान करायला हवं. तर शनिवारी पिंपळाला पाणी घालून 7 प्रदक्षिणा घाला. हे उपाय गुरुदेवांची अतिचार गती, शनिदेवांची वक्री गती आणि श्रावण महिन्यात तुमची मनशांती व ग्रहशांतीसाठी उपयुक्त आहे. या सामूहिक उपायांसह तूळ राशीसाठी तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठन करायला हवं. शनिवारी काळ्या रंगाच्या वस्त्रात उडद किंवा तेल दान करा. पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करा. या उपायांचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील म्हणून नक्की करा. अशा पद्धतीने 12 राशींसाठी 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर उपलब्ध आहेत. तुमच्या राशीचा तुम्ही पाहिला, मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचा व्हिडिओ शेअर करा. ऑगस्ट 2025 हा महिना समजून घ्या. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.